महिलांचा अवमान करणाऱ्या विकृत कालीचरण महाराजांचा निषेध आणि रुपाली चाकणकर, चित्रा वाघ काय करणार? सरकारला शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विकास लवांडे यांचा सवाल.
कालीचरण महाराज हा एक महाराष्ट्रातला आणि एक देशातला भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरकारने पोसलेला एक विषवल्ली आहे. असे अनेक बुवा बाबा या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये अशा भोंदू बाबांना, विकृत मनोवृत्तीच्या बाबांना राजाश्रय मिळालेला आहे आणि म्हणून ते काहीही बाष्कळ विकृत मनोवृत्तीतून काही बडबड करत असतात, कोणाचाही अवमान करत असतात. भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या संदर्भामध्ये खुलासा करण्याची गरज आहे. कालीचरण महाराजांनी नाशिक येथे नुकताच सावरकर जयंतीच्या निमित्ताने देव आणि धर्माची व्याख्या करताना, महत्त्व पटवताना त्या ठिकाणी सुंदर स्त्रियांचा कितीही उपभोग घ्या, सुगंध असलेल्या फुलांचा उपभोग घ्या, तरी देवाची सर येणार नाही अशा पद्धतीचं विधान करून महाराष्ट्रातल्या नव्हे सबंध देशातल्या तमाम स्त्रियांचा, तमाम महिलांचा, आया बहिणींचा अपमान केलेला आहे. स्त्रिया म्हणजे काय उपभोग घेण्याची वस्तू आहे का, असा त्यांना माझा सवाल आहे. या कालीचरण बाबाला महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आता काय करणार आहेत, काय कारवाई करणार आहेत, कधी तुम्ही टीव्ही समोर येऊन बोलणार आहात, कधी पत्रकार परिषद घेणार आहात, चित्रा वाघ तुम्ही कधी पत्रकार परिषद या विषयावर घेणार आहात, कोणती कारवाई करणार आहात, कधी आंदोलन करणार आहात, हा माझा जाहीर सवाल आहे. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत ट्रिपल इंजिन खोके सरकार आहे. माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा, तुमचं हे हिंदुत्व आहे का? हे हिंदुत्वाचा विचार तुम्ही पोसत आहात का? या हिंदुत्वामध्ये विकृत मनोवृत्ती जर असेल तर तुमच्या हिंदुत्वाचा आम्ही धिक्कार करतो. या हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारने असल्या कालीचरण सारख्या मनोविकृत असलेल्या बाबावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी. आमच्या महिलांचा, समस्त महिलांचा अपमान केलेला आहे. जर सरकारने या संदर्भात काही कारवाई केली नाही तर आगामी काळामध्ये निश्चितच समस्त महिला वर्ग या महाराष्ट्रातला या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.